सौर ऊर्जेत पश्चिम महाराष्ट्र गतिमान एक किलो वॅटसाठी तीस हजार रुपये अनुदान दोन किलो वॅटसाठी साठ हजार रुपये अनुदान तर तीन किलो वॅटसाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपये अनुदान गरजेपेक्षा अधिकची वीज महावितरण विकत घेणार परतावा वीज बिलात संयोजित करणार ऊर्जा प्रकल्पातून पंचवीस वर्ष मोफत वीज मिळणार केंद्र सरकार आणि महाराष्ट्राच्या समन्वयातून महाराष्ट्रात चार हजार सातशे चौदा घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील एकतीस हजार घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत त्यापैकी चार हजार सातशे चौदा ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौरऊर्जेचे दिवे चालवले जातात त्याशिवाय राज्यात आणखी आठशे पंच्याहत्तर अशी सौर ऊर्जेच्या प्रकल्पाची कामे वेगाने पूर्णत्वात जात आहेत प्रत्येक घराच्या छतावर एक तीन किलोवॅट क्षमतेचा सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे एकशे वीस ते तीनशे साठ युनिट मोफत वीज उपलब्ध होत आहे यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या घरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली जाते अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून पंचवीस वर्ष मोफत वीज मिळणार आहे पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घर उजळून निघतील केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात चार हजार सातशे चौदा घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यात एकतीस हजार घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत यापैकी चार हजार सातशे चौदा ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात त्याशिवाय राज्यात आणखीन आठशे पंच्याहत्तर अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पांची कामं वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत प्रत्येक घराच्या छतावर चा एक ते तीन किलोवॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीमुळे दर महिन्याला सुमारे एकशे ते तीनशे साठ युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली आहे अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून पंचवीस वर्ष मोफत वीज मिळणार आहे पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घर उजळून निघाली आहेत पंतप्रधान सूर्य घर योजनेला जनतेचा प्रतिसाद अशाच बातम्या पाहण्याकरता आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद